नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या वर्षाला एक विद्यार्थी दुसऱ्यांदा नापास होतो. आपला मुलगा सारखा सारखा नापास होतोय या वास्तवाने त्याचे वडील अस्वस्थ होतात, त्याला रागावतात, त्याला सांगतात तू ITI join कर, दुसऱ्या कुठला डिप्लोमा घे, जसं नापास नापास कसं झेपेल सर्व तुला. वडील रागावले म्हणून त्या मुलाने डोक्यात राग घेतला आणि आत्महत्या केली, जीवन संपवलं. पण जाण्यापूर्वी त्याने आपल्या कॉम्प्युटरवर काही सर्च केलं, हे नंतर लक्षात आलं. त्यात एक प्रश्न असा होता की what happens after death, what after death हा प्रश्न त्याने गुगलला विचारला होता की बाबा मृत्यूनंतर काय होतं, what happens after death. तर गुगलने जी उत्तरं दिली त्यामुळे म्हणा की काय तर म्हणा त्याने आपलं आयुष्य संपवलं. पण खरंच मृत्यूनंतर काय होते माणसाचं? मृत्यूनंतर श्वास थांबतो, शरीर थंड पडायला लागते, हृदयाची हालचाल थांबते, धडधड थांबते. हे सर्व डॉक्टरी निदान आहे की श्वास थांबला म्हणजे माणूस गेला. मग त्याला स्मशानात नेतात, काही जण पुरतात, काही जण जाळतात. तसं ताबडतोबीनं केलं नाही तर माणसाचं शरीर कुजू लागते. हे पण माणसाचा मृत्यू म्हणजे मृत्यूनंतर काय होतं माणसाचं? त्या माणसाच्या शरीरात जीव असेल तर तो जीव कुठे जातो? आपलं अध्यात्म सांगते की आत्मा आत्मा परमात्मा, आत्मा परमात्मा हे थिअरी आहे आपल्या पुराणामध्ये इकडे तिकडे सांगितली जाते. तर हा आत्मा जातो कुठे? आणि आत्मा जर अमर आहे तर हा अमर आत्मा जातो कुठे? ती फिरतो नुसता की कुण्या दुसऱ्याच्या शरीरात प्रवेश करतो?
आणि असं दुसऱ्याच्या शरीरात प्रवेश करत असेल तर लोकसंख्या वाढायला नको, कारण जेवढे माणसं मरतील तेवढेच जन्माला येतील, कारण तेवढ्याच जीवांना आत्मा मिळेल. मग आत्मा एक असतो का? ही आत्मे प्रत्येक जन्माने, प्रत्येक जीव जन्माला आला की त्याला वेगळा आत्मा मिळतो. म्हणजे काय, हे असं अनेक प्रसंग आहेत, हे माणसाला अस्वस्थ करणारे आहेत आणि याची उत्तरं सोपी नाहीत. पण या विद्यार्थ्याने जो प्रश्न केला की what after death, मृत्यूनंतर काय होते, माणूस स्वर्गात जातो की नरकात जातो, पुण्य केलं तर स्वर्गात जाल, वाईट कामं केली तर नरकात जाल, असं आपल्याला लहानपणी आपल्या आईवडील सांगत. नेमकं काय होते माणसाचं? स्वर्ग आहे का आणि नरक आहे का? कोणी पाहिलाय की स्वर्ग पाहून आला, तिथे अप्सरा, तिचा नाच पाहून आलो, तर असं सांगणार अजून आपल्याला भेटायचं आहे. त्यामुळे हे गूढ आहे, मृत्यू हे गूढ आहे. मृत्यू माणसाला अस्वस्थ करतो आणि कधी कधी आनंदितही करतो. अलीकडे इच्छा मरणाचे जे विषय आले पुढे येत आहेत ते त्यातूनच येत आहेत. मग मृत्यूनंतर काय, या तरुणाला पडलेला प्रश्न हा अनेक अनेक शास्त्रज्ञांनाही या आधी पडलेला आहे. नामवंत शास्त्रज्ञ स्टीफन हॉकिंग यांनी याचं उत्तर दिलं आहे. त्यांनी अतिशय सोप्या शब्दात याचं अर्थ उकलून सांगितलं आहे, सोप्या शब्दात. त्यांचं म्हणणं आहे मृत्यू म्हणजे काय? मृत्यू आपला मेंदू हा कॉम्प्युटर सारखा आहे. कॉम्प्युटर मधला एखादा पार्ट, एखादा भाग बिघडला, निकामी झाला तर तो कॉम्प्युटर बंद पडतो. स्टीफन हॉकिंग यांचं म्हणणं आहे मरणही तसंच आहे. म्हणजे एखादा भाग कॉम्प्युटर मधला जर बिघडला तर कॉम्प्युटर बिघडला, तसा आपल्या शरीरात मधला एखादा भाग बिघडला, गेला माणूस. हॉकिंग म्हणतात की कॉम्प्युटरला जसं त्याच्या मरणानंतरचं जग नसते, कॉम्प्युटरला जसं मरणानंतरचं जग नसते, तसंच माणसालाही मरणानंतरचं जग नसते. माणूस मेला, गेला म्हणजे गेला, पुढं जग नाही.
हा शास्त्रज्ञ आहे, नामवंत शास्त्रज्ञ आहे. हे स्टीफन हॉकिंग यांना मोठा असाध्य आजार होता. लहानपणीच ते जातील असं डॉक्टरांनी सांगितलं होतं, पण हा पठ्ठा 76 वर्षे जगला. आणि याने केलेली भाकीतं, वैज्ञानिक भाकीतं, वैज्ञानिक प्रयोग हे आजही अथॉरिटी मानले जाते. स्टीफन हॉकिंग तर यांचं म्हणणं आहे की बाबा मृत्यूनंतर माणसालाही जग नसते. गेला म्हणजे कॉम्प्युटर बंद पडला म्हणजे कॉम्प्युटर बंद पडला. आता किती लोक हे वास्तव स्वीकारतील ते अवघड आहे. पण मृत्यू आणि जीवन या कल्पना माणसाला नेहमीच आकर्षित करत आल्या. जिवंत माणूस जगतो, सुखात जगतो, दुःखात जगतो, ते अनुभवतो तो. पण मृत्यू एक गूढ आहे. कारण जेव्हा माणूस जातो तेव्हा पुढं काय होते त्यालाही कळत नसेल. तर मृत्यूपेक्षा जीवन अधिक सुंदर आहे असं सांगणारा अजून असं काही अजून कोणी पुढे पुढे आलेलं नाही. अनेकांनी प्रयोग केले आहेत की अतिशय एकदम आता एकदम म्हाताऱ्या माणसाला एका बंद काचेच्या खोलीत ठेवलं आहे, तो गेला, परंतु त्याच्या शरीरातून कोणती ज्योती निघाली, ती ज्योती निघून गेली वगैरे असं काही कोणाला आढळलं नाही. तो गेला म्हणजे शांतपणे गेला. तर मृत्यूपेक्षा जीवन अधिक सुंदर आहे याचा पुरावा अजून कुठे पुढे आलेला नाही. त्यामुळे मृत्यूही सुंदरच असावा, काय सांगता येईल, कोणी अनुभवलाय. पण मृत्यू सुंदर आहे ही कल्पनाच मोठी कविकल्पना आहे, कविकल्पना होईल ती. देव आहे की नाही हाही मोठा वादाचा विषय आहे. देव आहे का? देव असेल तर आपल्या वाट्याला, माणसाच्या वाट्याला दुःख काय येते? की दुःख देव ही केवळ कविकल्पना आहे.
देव म्हणजे हल्ली कलियुगात पाप वाढलाय, मुलं बापाला मारायला ठार मारतायत. म्हणजे कलियुग आहे. कलियुगात म्हणजे विचित्र घडतायत. अशा कलियुगात देव ही कल्पना अजूनही टिकून आहे. टिकून टिकून एवढं आहे एवढं असंच नाही, तर टिकून वाढताय देवाचं महात्म्य. तुम्ही पाहाल पाप वाढलाय, पण पुण्यही वाढलंय. तिरुपतीमध्ये बालाजीच्या दर्शनासाठी किलो किलोमीटर रांगा लागतात. साध्या आपल्या शिर्डीच्या साई मंदिरात प्रचंड रांग असते. म्हणजे पापही आहे पुण्यही आहे. ते पाप आणि पुण्य आणलं कुठे? ते कदाचित असं असावं की बघ, त्यावर राजेशाही होती, नियम नव्हते, कायदे नव्हते. राजा म्हणेल तो कायदा. मग लोकांवर धाक असला पाहिजे, तो धाक राहावा, त्यांनी स्वतःहून व्यवस्थित वागावं, म्हणून देवाचा कोप होईल असं सांगण्यात आलं. देवाचा कोप होऊ नये म्हणून लोक व्यवस्थित वागायला लागले. कायदे वगैरे नंतर आले. पूर्वी राजा म्हणेल तो कायदा. माणसाने पाप भीरू असावं, म्हणजे स्वतःहूनच तो सेल्फ डिसिप्लिन, स्वयंशिस्त पाळेल अशा अर्थाने ते रचना सुरुवातीला होती. आता कायदे आले, कायदे पाळणारे आहेत, कायदे मोडणारे आहेत. मृत्यूचं गूढ जे आहे ते गूढ उकलण्याचे प्रयत्न जगातले अनेक शास्त्रज्ञ कामाला लागले आहेत. काहींनी आपलं आयुष्य पूर्ण यालाच वाहून दिलं आहे. आणि असंही होऊ शकतं की येत्या 5-25 वर्षात माणूस अमरत्वाकडे झेप घेईल. कॅन्सरवर एक 5-25 वर्षात औषध येत आहे, त्यामुळे कॅन्सर हद्दपार होईल. कॅन्सरने कोणी मरणार नाही. म्हातारपण कसं लांबवता येईल याचे जोरदार प्रयोग सुरू आहेत वैज्ञानिकांचे. त्यामुळे माणूस मरणारच नाही. 150-200 वर्ष माणसं जगतील असे प्रयोग सुरू आहेत.
एकंदरीत हल्ली पूर्वी लोक 50-60 वर्षातच मरायचे. 60 वर्ष म्हणजे भरपूर झाले. षष्ट्याब्दी पूर्ती समारंभ व्हायचे लोकांचे. आता नॉर्मल कोर्समध्ये माणसं 70-80 वर्षे आरामात जगतात. 75, बहुतेकांची 75 होते. ते चमत्कार विज्ञानाचाच आहे. माणसाचं आयुष्य वाढलंय, हे आणखी वाढवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. म्हणजे येत्या 100-200 वर्षात माणूस 150-200 वर्ष जगेल अशी संशोधनं सुरू आहेत वैज्ञानिकांची. यापुढे जाऊन त्यांची आणखी झेप आहे की माणूस मरणारच नाही. माणसाला अमरत्वाच्या प्रांगणात घेऊन जायला निघाला आहे वैज्ञानिक. तुम्हाला काय वाटतं, हे शक्य आहे? शेवटी देव वगैरे, देव, निसर्ग हे सर्व परवानगी देईल का सर्व हे? कमेंट करा. नमस्कार.